काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा.
माझो भार्गव झालो दीड वर्षाचो आणि कडक उन्हाळो सुद्धा आता सुरू झालो की नाही, म्हणून त्याका पचाक असे हलके पदार्थ मी या देवक सुरुवात केलाय. त्याच पदार्थापैकी एक पदार्थ मी आज तुमच्या बरोबर शेअर करतलय. साधी सोपी झटपट पाच मिनिटात होणारी रेसिपी, ती म्हणजे दही भाताची रेसिपी. ती तुमका कशी वाटली ही तुम्ही सांगा, पण त्याच्यासाठी पहिल्यांदा तुमका येवचा लागताला माझ्याबरोबर parab kitchen मध्ये ती कशी करतात ता बघू. दही भातासाठी ह्यो जास्त असो शिजलेलो आहे बघा, ह्यो असो जास्त शिजलेलो भात घेऊ ह्यो. मी ह्यो एक वाटी किंवा दीड वाटी ह्यो दही भाताचो भात हा. त्याच्यानंतर एक वाटी दही, हे डाळिंबाचे दाणे आणि फोडणीसाठी ह्या घेतलं हिंग, आपले शेंगदाणे, जिरा, त्याच्यानंतर ही मोहरी, त्याच्यानंतर तुपाची फोडणी मी या दितलय. हे सजावटीसाठी कोथिंबीर आणि ह्यो आपलो भरपूर सारो कढीपत्तो आणि थोडीशी मिरची, जास्त नाही कारण मी हे भार्गवला दितलय. त्याच्यानंतर आपला मीठ आणि थोडे चवीसाठी साखर. चला आता ह्या भातामध्ये आपण ह्या दही मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर चवीपुरता मीठ आणि आपली थोडीशी साखर. आता ह्या सगळा आपण घेऊया असा मिक्स करून. काळजी फक्त एवढीच घेऊ की या दही आहे ना ह्या पूर्ण भातात असा मिक्स होऊया व्यवस्थित, म्हणजे जास्त थोडा दही घेऊया. बघा तुमका दिसता झालं मिक्स करून आपलो भात तयार. आता करूया तडक्याची सुरुवात. चला ह्यो आपलो तडक्याचो पॅन. आता तडक्या पॅन गरम झालो की घालूया एक चमचा तूप. आता तूप आपला गरम झाला की त्याच्यात घालून घेऊया पहिली मोहरी, त्याच्यानंतर जिरा, त्याच्यानंतर ह्याच्यात घालूया आपण शेंगदाणे. आता शेंगदाणे झाले की घालूया आपलं कढीपत्तो, त्याच्यानंतर वाय हिंग, त्याच्यानंतर आपली हिरवी मिरची. हे बघा आपलं तडको तयार. आता करूया गॅस बंद आणि ह्यो तडको आता घालूया आपल्या दही भातावर. आता आपण ह्यो जो तुपाचा चमचो आहे ना त्यानेच आपण मिक्स करून घेऊया. झाला. आणि ह्याच्यावर घालूया आपण सजावटीसाठी कोथिंबीर आणि आपले डाळिंबाचे दाणे. झालो आपलं दही भात तयार.
काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा. आंब्याचो गोडवो.
उन्हाळ्यामध्ये झटपट पाच मिनिटात होणारा दही भात तुम्ही लहान मुलांना भरवू शकता. आता भार्गवचं कसं झालंय, त्याला खायचंच नाहीये. जसं मी तुम्हाला सांगितलं ना, आपल्याला कसं उन्हाळ्याचा त्रास होतोय तसं त्याला पण होतोय. मी थोड्या वेळाने त्याला मस्का मारून मारून भा-, खायला लावेल. नको नको, थोडंसं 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 नको.